आज पहिल्यांदाच बघा वावरात आलोय. पेरल्यापासनं वावरात आलोच नव्हतो. बघा आपल्या तुरी कशा आहेत त्या आणि तुरीला शेंगाचं गस कसं येतं. तुम्हाला सांगतो, पाऊस पडला आणि त्याच्यामुळं ह्या माळाला तुरी अशा आली बघा. कशी तुरीचं पीक आहे बघा दोस्तांनो. कारण का जितकं खडकात पाणी लागल, जितका पाऊस पडेल तेवढा भारी असतो बघा. ह्याला पाजूर लागत नव्हता, काय नव्हतं बघा. कशा गजच्या गज शेंगाचा इथं नाद करायला नाहीत. आणि आज म्हणलं बघावं म्हणलं तर तुम्हाला सांगतो, तुरीचा फळ एक नंबर फळ आहे बघा. जकडं बघत कसं आहे बाई, एक नंबर तुरी भरली आणि शेंगा बी चांगल्या लागली त्या. आता म्हणतोय एक फवारा घ्यावा, कारण का फवारा घेतला तर ही फुलं लागली द्या, ही फुलं गळणार नाही ती. म्हणून फुलं गळू नये म्हणून बघा एक फवारा घ्यावंच लागतोय, नाहीतर त्याशिवाय काय खरं नाही. तुम्हाला माहीतच आहे की तुरीचं उत्पादन चांगलं निघतं. आणि दोस्तांनो, पाऊस पडला नसता तर एवढं तुरीचं पीक भरून आलंच नसतं. आणि आता तुम्हाला सांगतो, ह्या तुरीची पानगळ पण काय काय वेळा होणार, पुन्हा पाला खाली पडला का त्याचं खत पण तयार होतं आहे. आणि तुरीचा बेवड चांगला असला की पुढचं पीकसुद्धा भविष्यात चांगलं येतं आहे. म्हणून बघा तुरी इतक्या भारी आली त्या राव, बोलायचं कामच नाही राव. पेरल्यापासून मी आलोच नाही म्हणलं, कशाच्या तुरी येते म्हणलं, पावसानं उमळून गेली असतील. आज आलो तर बघा ही तुरी कसला गच्या गस आहे तर राव. आणि तुरीला फाटे बी लय फुटले त्या. तुम्हाला दाखवतो बघा शेंगाचं कस कसं आहे ते, कसच्या कस बाई. हवा ह्या ठेप्याला बघा कसं कसं येतं, बघा कसं कसं येतं बघा, गस एक नंबर आहे इथं. तुम्हाला माहीतच आहे की तुरीचं उत्पादन हे भरमसाठ होतं. फक्त आता ह्या तुरीला भाव 10,000 रुपये क्विंटल तरी यायला पाहिजे, तर बघा हे शेतकऱ्याचं समाधान आहे. ना 10,000 रुपये जर उत्पन्न ह्या तुरीला क्विंटल भाव नाही मिळणार तरी शेतकऱ्याचं खूप नुकसान आहे राव. पण असू द्या, पहिल्याच वर्षी आपल्याला तुरीचं उत्पादन आता चांगलं मिळणार आहे. कारण का तुम्हाला सांगतो, मी तुरी पेरतच नव्हतो, पण म्हटलं पेरून बघावं, आलं आलं उत्पन्न तरी गेलं म्हटलं. पण एकदा डेअरिंग केल्याशिवाय तर काय आहे.
इतकं भारी तुरीचं उत्पादन आलंय राव, बोलायचं काम नाही शेंगा. अजून दाना फुल भरलं नाही. चुकून अजून जर आता ह्या 2-3 दिवसात जर अजून एखादा पाऊस पडला का दोस्तानं, हे मग आपल्या तुरी बघा फार्मात निघाले. कारण का आता ह्याला फुलं आणि शेंगा दाणा भरायला लागलाय. आता ह्याला खरं म्हटलं तर पाण्याची गरज आहे. आतापर्यंत बिन पाण्याची येत होतं, पण आता पाणी देणं गरजेचं आहे. पाणी नाही हो इकडं, तुम्हाला सांगतो मला कशाच पाणी तुम्हाला सांगतो. म्हणून आता एका पावसाची गरज आहे. आता हवामान खातं सुद्धा सांगतंय येत्या 2-3 दिवसात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. पण आमच्या भागात जर पाऊस पडला हे उत्पन्न इतकं निघणार आहे राव, बोलायचं कामच नाही. फक्त पडायलाच पाहिजे. आणि मी पावसाची वाट बघतोय कधी येणार आहे म्हणून. आता कधी येतोय पाऊस काय माहीत. आता वाटच बघायची. पाऊस पडला तरच पाहायचं आहे, पाऊस नाही पडणार तर लय मोठा घोळ आहे. आता तुम्हाला सांगतो आभाळ पण आज काळं कुठं ढगाली बाई, ढगार पण चांगला आले. थोडा का होईना पाऊस पडणार, आणि थोडा जरी पाऊस पडला तर तुम्हाला सांगतो उत्पन्न एक नंबर निघणार आहे. आणि तुरीचा बुडका सुद्धा एक नंबर आला, फाटे बी लय फुटले. त्यामुळे तुम्हाला सांगतो उत्पन्न चांगलंच निघणार आहे, असं आहे ना दोस्तांनो. ह्या वर्षी अतिवृष्टी झाली, पण अतिवृष्टीमुळं लय जणांचं नुकसान झालं. पण माळरान जसं जसं होतं का आणि ज्यांनी ज्यांनी माळाला तुरी मटकी पेरले त्या का त्यांचं राव कल्याण झालंय. मटकीला बी शेंगा लागायला लागली त्या आणि तुरीला बी शेंगा लागली त्या. अजून एक पाऊस पडला 5-7 क्विंटल मटकी निघणार बघा, आणि तूर तर 10 क्विंटल निघणार बघा. म्हणजे पाऊस पडला माळाला, रान बी बक्कळ आहे, 5-6 एकर आहे माळाचं, उत्पन्न आता खतरनाक निघते. आता पावसाची फक्त वाटच बघतोय, आणि पाऊस पण असा पडाय पाहिजे हे बोलायचं काम नाही, असा पाऊस झाला पाहिजे. आता बघू ह्या 2-3 दिवसात पाऊस पडतोय का नाही. आणि माझं तर म्हणणं आहे ह्या 2 दिवसातच पाऊस पडला पाहिजे.
पडला तर बरं आहे, नाहीतर आमचं काही खरं नाही. कारण का आता हाव सुटली, एवढ्या भारी शेंगा लागली त्या राव दोस्तानो. फक्त आता ही दाणा ठसठशीत होण्यासाठी एका पावसाची गरज आहे आणि एवढा पाऊस पडला हे हे मग बोलायचं कामच नाही. तुरी आपल्या फार्मात आल्या, फार्मात तुरी आल्या का मग काय टेन्शन नाही. बघू आता कसं कसं होतंय. काय सांगायचं तुम्हाला दोस्तांनो, पाऊस पाहिजे जो, पावसाशिवाय काय नाही. लोक म्हणते ती पाऊस पडला की नुकसान होते, पाऊस कमी पडला की नुकसान आहे आणि जादा पडला तरी बी नुकसान आहे. पण माळरान असं आहे की मला किती बी पाऊस पडू दे, बाजूर लागणे भानगड नाही. उलट जी पीक केलं आहे ती पीक बघा तुम्हाला सांगतो अतिशय जोमात येते. आता तुम्हाला सांगतो हे तुरीचं पीक का वाईट आहे का? अहो एक नंबर तुरीचं पीक आले तुम्हाला सांगतो, नुसती नजर लागायजोगं पीक आले. फक्त एक पाऊस पाहिजे आणि त्या पावसाची मी वाट पाहतोय. मला आशा आहे की 100% पाऊस पडणार. बघू आता किती पडतोय आणि किती नाही. आभाळ तर इतकं काळं कुट्ट आलंय राव, पण जरा ढग पळत येतं. आता ही ईशान्य मोसमी वार आहे, म्हणजे तुम्हाला सांगतो खाल्लीकडून असं वरलीकडे वारं जाते. पहिले कसं होतं, वरलीकडून खाल्लीकडे वारं होतं. आता वाऱ्याची दिशा पण बदलली. मग आता पाऊस किती पडतोय ही महत्त्वाचं राहणार आहे. बरोबर आहे का नाही? आता कसं होतंय आणि का नाही, आता फक्त वाट बघत बसायची, फक्त पावसाची वाट बघत बसायची. तुरी तर तुम्हाला सांगतो एक नंबरच्या एक नंबर कसा आहे, कशा सांगायच्या बाई, कसं आहे दोस्तांनो, कसं घसाले असं घस पहिल्यांदा झाले राव, ती पण पाऊस पडला म्हणून, नाहीतर कुठलं राव देवा. पावसान करामत केली म्हणून हे असं घस बसले, नाहीतर कसं बसणार सांगा बरं तुम्ही.